नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, शेतकरी आहेत ज्यांनी आपल्याकडून दीड वर्षाच्या आधी ही झटका मशीन घेतलेली आहे. तर अ, नाव काय भाऊ तुमचं?
सुनील मानसिंग.
सुनील मानसिंग पवार. गाव आहे त्यांचं खेड, तालुका आहे दारव्हा, जिल्हा यवतमाळ. ठीक आहे. आपल्या इथून आपण मशीन मॅन्युफॅक्चर करतो. तुम्ही इकडे पाहू शकता की सध्याच्या परिस्थितीत मशीनचा या प्रकारे काम चालू आहे. त्यानंतर आपण किती प्रकारच्या मशीन विकतो? सध्या आपण दोन प्रकारच्या मशीन विकत आहोत. जस्ट आपण काही दिवसातच पंधरा केवीची मशीन आता लॉन्च करत आहोत. तर आपण ॲमेरॉनची बॅटरी देतो, त्यानंतर आपली सोलार झटकाची बॅटरी देतो. ही आहे स्पेशल सोलार झटकाची बॅटरी. आणि आपण जे सोलार प्लेट देतो ही देतो पॉलीक्रिस्टल. संपूर्ण महाराष्ट्रात पॉलीक्रिस्टल सोलार प्लेट कोणीच देत नाही. तर आपण अगदी क्वालिटीच्या झटका मशीन देतो. आता भाऊ आपल्याकडून दीड वर्षाच्या आधी तुम्ही मशीन कधी घेतली?
तिसरा चालणार आहे.
तीन तीन वर्ष झालं, तिसरं वर्ष चालू आहे ह्या मशीनचं. ठीक आहे, तिसरं वर्ष चालू आहे. तर एवढी जबरदस्त सर्व्हिस. आणि यात ही आठ के वीची मशीन आहे. आणि मशीन आपली चालते कशी शेतात? एकदम बढिया. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला ॲड्रेस आहे आर्नी रोड, नारा पेट्रोल पंपाच्या मागे, दारव्हा, जिल्हा यवतमाळ. जर तुम्हाला घरपोच, संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही ही मशीन पाठवतो. जर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे. परंतु भरपूर काही गोष्टी असतात ज्या जाणून घेण्याच्या असतात की कंपाऊंड कशा प्रकारे केलं पाहिजे. अं, तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपला हा केबल पाहिलेला आहे, याला डी आय केबल आपण म्हणतो. तर नेमकं ह्या सर्व गोष्टीचा वापर काय, तर त्यासाठी तुम्ही इथे जरी आले तरी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. आणि इथे नाही आले तुम्ही तरी विविध आपले व्हिडिओ बघा Agri Power झटका मशीनचे, तुम्हाला संपूर्ण माहिती याची मिळून जाईल. तर ह्या मशीन जे आहे आम्ही बाजारापेक्षा तीन ते चार हजार रुपये किमतीने कमी देतो. जसं की बारा के व्हीची मशीन, ओरिजिनल बारा हजार आउटपुट देणारी मशीन बारा हजार रुपयाच्या खाली मार्केटमध्ये मिळत नाही. त्यासोबत तुम्हाला छोटी बॅटरी मिळेल, बावीस अँपिअरची सोलार प्लेट मिळेल. पण आम्ही चारी चाळीस वॅटची सोलार प्लेट देतो, चाळीस अँपिअरची बॅटरी त्यासोबत देतो, कारण बारा के व्हीच्या मशीनसोबत लहान बॅटरी काम करत नसते. लोक सांगतात की पंधरा के व्हीची मशीन घेतली, मग आम्ही विचारतो की बॅटरी कोणती आहे, तर ते सांगतात की छोटी बॅटरी त्यात आहे बारा बाराची. तर तसंच होत नाही, मोठी बॅटरी पाहिजे त्यासाठी. तर किमता अगदी कमी आहे शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात, कारण आम्ही निर्मिती व्यवसाय आमचा स्वतःचा आहे. तुम्ही या बाजूला पाहू शकता. नमस्कार.